हिरकणी घडलेलीच नाही रायगडावर मी फिल्म केली महाराज आग्र्याहून सुटले मिठाईचे पिटर पिटरे काही नव्हते चक्क लाच देऊन आलेत महाराज अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी गंमत म्हणून सांगतो आता <coughs> महाराजांच्या शिस्तीच मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे <coughs> याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही रायगडावर मी फिल्म केली अस काही नाहीये बर असा इतिहासच नाही कुठेही पण लिहिलं गेलं किंवा महाराज आग्र्याहून सुटले मिठाईचे पेट्रे पिटरे काही नव्हते चक्क लाच देऊन आलेत महाराज आणि त्यासाठी किती हुंडा वाटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी आणि मोहसिन खान का मोहिन खान आहे बहुतेक त्याचं त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडलेत <laughs> स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होता मग खरा इतिहास लोकांपुढे जात नाही